नमस्कार, तर आज आपण सुंदर अशी अंगठी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, सगळ्यात पहिल्यांदा मी अंगठी बेस घेतलेला आहे, त्याच्यानंतर gahu mani, त्याच्यानंतर झिरो नंबरचे बीड्स, त्यानंतर गोल्डन कलरचे टू नंबरचे मणी घेतलेले आहेत, एक क्रिस्टल घेतलेला आहे, zero point three M एमची wire. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर घेणार आहोत आणि त्यामध्ये एक gahu mani आणि एक झिरो नंबरचा जो बीड आहे तो आपण टाकणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे डिझाईन बनवत आहे. आता गोल्डन कलरचा बीड बाजूला सरकवून आपल्याला ती वायर परत gahu मण्याच्या आतमधून काढून खालच्या साईडनी खेचून घ्यायची आहे, म्हणजे आपली ती डिझाईन तयार होते. असेच आपल्याला इथे जवळपास चौदा बीड्स आपण घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म मोती कमी जास्त करू शकता. मी इथे चौदा मण्यांचा राऊंड घेतलेला आहे. तुम्हाला जर का मोठी अंगठी हवी असेल तर तुम्ही इथे अठरा मण्यांचा सुद्धा राऊंड घेऊ शकता. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल, सगळ्यात पहिल्यांदा आपण gahu mani, त्याच्यानंतर गोल्डन कलरचा तो बीड टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर गोल्डन कलरचा जो बीड आहे तो सर बाजूला सरकवायचा आणि झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर आपल्याला gahu मण्यामधनं ओढून घ्यायची आहे, म्हणजे आपली सुंदर अशी डिझाईन तयार होते. व्हिडिओमध्ये दाखवलेली जी प्रोसेस आहे ती तुम्ही प्रॉपर फॉलो करा, म्हणजे छान असं तुमची डिझाईन तयार होईल. प्रत्येक वेळेस झिरो पॉईंट थ्री एम एमची जी तार आहे ती व्यवस्थित आपल्याला ओढून घ्यायची आहे, म्हणजे ती छान असं आपली डिझाईन तयार होते. ती जर का कुठे लूज पडली तर डिझाईन आपली छान दिसत नाही, त्यामुळे प्रत्येक वेळेस तार ओढून व्यवस्थित घ्यायची आहे. ती अशी पॅक बसली पाहिजे, म्हणजे डिझाईन आपली छान दिसते. इथे आता माझा राऊंड तयार झालेला आहे आणि आता मी दोन दोन मणी धरून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ते बांधून घेत आहे. दोन मणी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा बांधून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर पुन्हा दोन मणी असं करून पूर्ण आपल्याला तो सर्कल तयार करून घ्यायचा आहे. यामुळे काय होते की आपल्या व्यवस्थित राऊंड तयार होतो, सर्कल तयार होतो आणि आपले मणी अजिबात हलत नाहीत. बघा, आपला सुंदर असा राऊंड तयार झालेला आहे. आता तो आपण अंगठीवर बसतोय का हे बघून घेत आहोत.
तर आता त्यानंतर मी ती जी वायर आहे खालच्या साईडनी मध्यभागून वरती काढून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला जे गोल्डन कलरचे टू एम एम एमचे जे बीड आहेत, सॉरी टू नंबरचे जे बीड्स आहेत ते आपल्याला ओवून घ्यायचे आहेत झिरो पॉईंट थ्री एम एमच्या वायरमध्ये आणि सुंदर असा त्याचा सर्कल तयार करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू बघून घ्यायचं आहे की तुम्हाला किती बीड्स लागतील. अंदाजे एक आठ एक बीड्स तुम्हाला इथे लागू शकतील. तुम्ही अंदाज घ्यायचा आहे. तुम्हाला जर का तो राऊंड व्यवस्थित वाटला तर ठीक, नाही तर तुम्ही त्यामध्ये अजून मणी ॲड करू शकता. मणी ॲड केल्यानंतर तो राऊंड करून तो व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि तो व्यवस्थित फिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसरंसुद्धा एक फ्लॉवर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण टू नंबरचे व्हाईट बीड्स, व्हाईट कलरचे मणी वापरत आहोत. तर इथे आपण एक सहा ते सात मणी आपण घ्यायचे आहेत आणि त्याचा राऊंड तयार करून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि तो गोल्डन कलरच्या मण्यावरती बसतोय का बघून घ्यायचा आपण आणि व्यवस्थित तो पॅक करून घ्यायचा आहे. मी कशा प्रकारे पॅक करत आहे ते तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर त्याच वायरमध्ये आपल्याला ग्रीन कलरचा क्रिस्टल टाकून घ्यायचा आहे आणि तीच वायर आपल्याला खालच्या साईडनी मध्यभागून परत वरती खेचून घ्यायची आहे. आणि आता त्यामध्ये आपण झिरो नंबरचे जे गोल्डन बीड्स आहेत ते आपण टाकून घेणार आहोत आणि त्या क्रिस्टल भोवती आपल्याला एक सर्कल तयार करायचा आहे. तर आता हे जे मणी आहेत ते आपण क्रिस्टल भोवती जितके आपल्याला लागतील तितके आपण टाकणार आहोत. अंदाजे आपल्याला दहा एक मणी इथे लागतात, कारण की यांची साईज छोटी असल्यामुळे आपल्याला ते मणी जास्त लागतात. बघायचं आहे, थोडेसे कमी पडले तर परत तुम्ही ओवून घेऊ शकता. आणि त्याचा आपल्याला सर्कल तयार करायचा आहे. ती तार व्यवस्थित धरून त्याचा राऊंड करून घ्यायचा आहे आणि तो क्रिस्टल भोवती पॅक करायचा आहे. पॅक करताना सुद्धा तुम्ही वरच्या साईडनी वायर खाल खाली ओढून घ्यायची आहे आणि पुन्हा वरच्या साईडनी वायर टाकून खालच्या साईडनी ओढून घ्यायची आहे. आता इथे आपण ही दोन्ही जी फ्लॉवर्स आहेत ती पॅक करत आहोत. चारही साईडनी व्यवस्थित आपल्याला ते फ्लॉवर्स पॅक करून घ्यायचे आहेत.
ते पॅक झाल्यानंतर आपण हे जे फ्लॉवर आहे ते आपण रिंग बेस वरती लावणार आहोत. जो आपला अंगठीचा जो बेस आहे त्याच्यावरती लावणार आहोत. त्या अंगठीच्या बेसला होल्स असतात. मी होल असलेलं बेस इथे यूज करत आहे. तुम्हाला नॉर्मल बेससुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर त्या बेसला होल्स आहेत, तर त्या होलमधून आपल्याला ही जी झिरो पॉईंट एम एमची जी तार आहे ती पास करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, व्यवस्थित अशी ती पास करून घ्यायची आहे. आणि जो gahu mani आहे त्याच्याभोवती एक एक राऊंड घेऊन ती वायर आपल्याला व्यवस्थित ओढून घ्यायची आहे. असं चारही साईडने आपल्याला छान पॅक करायचे, म्हणजे ते आपलं जे फूल आहे ते रिंग बेसवरती व्यवस्थित बसतं आणि पॅक होतं. आणि शेवटी ती तार व्यवस्थित दाबून पॅक करायचे, म्हणजे आपल्याला ती कुठेही टोचणार नाही. तर अशाच प्रकारे सुंदर अशी आपली रिंग तयार झालेली आहे. तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रिंग कशी वाटली. Thank you. Please like, share and subscribe.